नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तंत्रज्ञान हळूहळू आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनातील अनुभव वाढवत आहे. स्मार्ट तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली घरे ही उत्क्रांतीच्या शिडीतील एक मोठे पाऊल आहे आणि त्यांनी रिअल इस्टेट मार्केटला एका वेगळ्याच उंचीवर नेले आहे. अनेक सुविधांमुळे अशी घरे करोडो लोकांच्या आकर्षणाचे केंद्र बनली आहेत. भारतीय रिअल इस्टेटने बराच पल्ला गाठला आहे. शहराच्या चर्चेत असलेला नवीनतम ट्रेंड म्हणजे स्मार्ट घरे तयार करणे, ज्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे. स्मार्टफोन क्रांतीच्या युगानंतर मेट्रो शहरांमध्ये स्मार्ट घरांच्या विकासाला वेग आला आहे. स्मार्ट घरे केवळ दैनंदिन जीवनात उत्तम दर्जाचे जीवन, सुविधा, सुरक्षितता आणि आराम देतात असे नाही, तर ऊर्जेची देखील बचत करतात. तर बघूया स्मार्ट होम तंत्रज्ञान काय आहे. स्मार्ट होम म्हणजे घरातील विविध उपकरणे आणि वैशिष्ट्ये नियंत्रित करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरणाऱ्या निवासस्थानाचा संदर्भ. AI नेटवर्कचा वापर करून आपण घरातील विविध वस्तूंना नियंत्रित करू शकतो. केवळ आपल्याला याकरिता वायफाय आवश्यक असते. सामान्य शब्दात स्मार्ट होम टेक्नॉलॉजी म्हणजे थर्मोस्टॅट्स आणि होम एंटरटेनमेंट सिस्टमसारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांना तंत्रज्ञानाने सुसज्ज करणे, जे घरमालकांना रिमोट कंट्रोल किंवा टॅबद्वारे त्यांच्याशी संवाद साधण्याची परवानगी देतात. ही उपकरणे इंटरनेटशी कनेक्ट केलेली असतात आणि घरमालकांना त्यांना स्मार्टफोन, लॅपटॉप किंवा टॅबलेटवरून नियंत्रित करण्याची सुविधा मिळते. तर स्मार्ट होम कसे काम करतात? स्मार्ट होम उपकरणे एकमेकांशी जोडलेली असतात आणि मध्यवर्ती बिंदू म्हणून त्यांना नियंत्रित करण्यासाठी स्मार्टफोन, टॅबलेट, लॅपटॉप किंवा गेम कन्सोलचा उपयोग केला जातो. दरवाजाचे कुलूप, टेलिव्हिजन, थर्मोस्टॅट, होम मॉनिटर्स, कॅमेरे, दिवे आणि अगदी रेफ्रिजरेटर यासारखी उपकरणे होम ऑटोमेशन सिस्टीमद्वारे नियंत्रित केली जातात. ही प्रणाली मोबाईल किंवा इतर नेटवर्क उपकरणावर स्थापित केलेली असतात आणि वापरकर्ते यात काही बदल करण्यासाठी या उपकरणांमध्ये वेळ शेड्यूल करू शकतात. एकदा कनेक्ट झाल्यानंतर स्मार्ट डोअरबेल, स्मार्ट सुरक्षा प्रणाली आणि स्मार्ट उपकरणे यासारख्या सेवा इंटरनेट ऑफ थिंग्स तंत्रज्ञानाचा भाग बनतात. IoT हे भौतिक वस्तूंचे नेटवर्क आहे जे इलेक्ट्रॉनिक माहिती संकलित आणि सामायिक करू शकतात. तर स्मार्ट होम तंत्रज्ञानामध्ये कुठली उपकरणे समाविष्ट होऊ शकतात? तर गॅरेजचा दरवाजा, रेफ्रिजरेटर आणि थर्मोस्टॅटसह उपकरणे, होम एंटरटेनमेंट सिस्टम्स, गृह सुरक्षा प्रणाली, व्हिडिओ निरीक्षण, हीटिंग आणि कूलिंग सिस्टम, फायर किंवा स्मोक अलार्म, स्मार्ट प्लग जे तुम्हाला दिवे आणि उपकरणे चालू आणि बंद करण्यास अनुमती देतात.
तर आता बघूया स्मार्ट होम तंत्रज्ञानाचे फायदे. स्मार्ट होम टेक्नॉलॉजीचे फायदे अनंत आहेत आणि येत्या काही वर्षात या तंत्रज्ञानात आणखी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तुम्ही कामावर असताना तुमचे वॉशिंग मशीन चालवणे असो, थंडीच्या दिवशी तुमचा थर्मोस्टॅट चालू करणे असो किंवा कोणी तुमच्या दाराची बेल वाजवल्यावर तुम्हाला सूचित करणे असो, स्मार्ट होम प्रणालीचे अनेक फायदे आहेत. जसे की नंबर 1, वीज बिल कमी करणे. होम ऑटोमेशनमधून होणारी बहुतांश ऊर्जा बचत तुमच्या घराची प्रकाश व्यवस्था आणि हीटिंग आणि कूलिंग सिस्टम नियंत्रित करण्याच्या क्षमतेमुळे होते, विशेषतः तुम्ही घरी नसताना. जर तुम्ही उन्हाळ्यात एक आठवडा घरापासून दूर असाल तर तुमच्या ऊर्जा बिलावर पैसे वाचवण्यासाठी तुम्ही घराचे तापमान 72 ते 78 अंशांपर्यंत बदलू शकता. स्मार्ट होम तंत्रज्ञान बऱ्याच बाबतीत ऊर्जा कार्यक्षमता आणि सुविधा वाढवते. नंबर 2, पाळीव प्राणी आणि कुटुंबावर लक्ष ठेवणे. मोशन डिटेक्शन, स्मार्ट लॉक आणि व्हिडिओ मॉनिटरिंगच्या वापराद्वारे घरमालक त्यांच्या मुलांवर, वृद्ध पालकांवर किंवा पाळीव प्राण्यांवर ते घरात एकटे असताना त्यांच्यावर लक्ष ठेवू शकतात. नंबर 3, उपकरणांवर पूर्ण नियंत्रण ठेवणे. स्मार्ट होम टेक्नॉलॉजी घरमालकांना त्यांच्या उपकरणांचे संपूर्ण नियंत्रण त्यांच्या तळहातावर देते. तुम्ही घरी आल्यावर दिवे लावणे असो, तुमची बेडरूम सोडण्यापूर्वी कॉफी मेकर चालू करणे असो किंवा थर्मोस्टॅटचे तापमान जास्त करणे असो, या तंत्रज्ञानामुळे तुम्ही घरापासून दूर असतानाही तुमच्या घरगुती उपकरणांवर पूर्ण नियंत्रण ठेवू शकता. नंबर 4, रिमोट मॉनिटरिंग. तुमच्या सिस्टीमचे दूरस्थपणे निरीक्षण केल्याने तुमच्या घराचे रिअल टाईम मॉनिटरिंग होते. मग ते व्हिडिओ फीडद्वारे असो, तुमच्या घरातील आग किंवा कार्बन मोनॉक्साईड अलार्म किंवा तुमच्या घरातील अलार्म सिस्टीमवरून सूचना मिळणे असो. यामुळे तुमचे कुटुंब आणि घर धोक्यांपासून सुरक्षित राहतात हे जाणून तुम्हाला निश्चितच मनशांती मिळेल. Number 5, motion detection. Motion detection तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला घडणाऱ्या कोणत्याही संशयास्पद गोष्टींबद्दल अलर्ट करू शकते. हे तंत्रज्ञान कोणीतरी तिथे असते तेव्हाच सक्रिय किंवा स्विच ऑन होऊन त्याची ऊर्जा वाचवते. नंबर 6, घरी येणाऱ्या अनोळखी लोकांवर नजर ठेवणे. स्मार्ट डोरबेलसह जेव्हा कोणीतरी तुमची दाराची बेल वाजवेल तेव्हा तुम्हाला ताबडतोब सूचित केले जाईल. काही स्मार्ट डोरबेलच्या मदतीने तुम्ही दारावरील व्यक्तीला पाहू शकता आणि दरवाजा न उघडता थेट त्यांच्याशी बोलू शकता. या प्रकारच्या प्रणाली चोरांना परावृत्त करतात, कारण त्यांना माहिती असते की तुम्ही त्यांना व्हिडिओवर पाहत आहात. आता बघूया स्मार्ट होमचे फायदे आणि तोटे. फायदे म्हणजे स्मार्ट होम टेक्नॉलॉजी सिस्टीम स्थापित केल्याने घरमालकांना बरीच सुविधा मिळते. भिन्न उपकरणे वापरून त्यांना वेगवेगळं नियंत्रित करण्याऐवजी घरमालक केवळ एकाच उपकरणाचा वापर करून इतर सर्व उपकरणे नियंत्रित करू शकतात, सामान्यतः स्मार्टफोन किंवा टॅबवरून. ते पोर्टेबल डिव्हाइसशी कनेक्ट केलेले असल्याने वापरकर्ते त्यांच्या घराच्या बाबतीत कुठलीही सूचना प्राप्त करू शकतात. तुमच्या सध्याच्या घराला पर्याय म्हणून स्मार्ट घर विचारात घेण्याचे आणखी एक कारण म्हणजे ते मालमत्तेचे मूल्य लक्षणीयरित्या वाढवते.
अभ्यास दर्शविते की स्मार्ट वैशिष्ट्ये असलेली घरे स्मार्ट वैशिष्ट्य नसलेल्या घरांपेक्षा 20% जास्त विकली जातात. सामान्यतः भारतात स्मार्ट होम सेटअपची किंमत सुमारे 30,000 ते 50,000 रुपये असू शकते. जरी स्मार्ट घरे सुविधा आणि खर्चात बचत देतात, तरीही त्यांच्याकडे आव्हाने येतातच. सुरक्षा जोखीम आणि सिस्टीम बग यांचा या तंत्रज्ञानाच्या उत्पादकांना आणि वापरकर्त्यांना त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ, कुशल हॅकर्स स्मार्ट होमच्या इंटरनेट सक्षम उपकरणांमध्ये प्रवेश मिळवू शकतात. अशा हल्ल्यांचे धोके कमी करण्याच्या उपायांमध्ये मजबूत पासवर्डसह स्मार्ट उपकरणांचे संरक्षण करणे, उपलब्ध असताना इन्क्रिप्शन वापरणे आणि केवळ विश्वसनीय उपकरणांना तुमच्या नेटवर्कशी जोडणे यांचा समावेश होतो. तर स्मार्ट घराची किंमत किती आहे? विविध तंत्रज्ञान उपायांसह आजकाल स्मार्ट घरे देखील परवडणारी बनली आहेत. तथापि पारंपरिक घरांच्या तुलनेत ती अजूनही महाग आहेत. सर्वसाधारणपणे विशिष्ट उत्पादनावर किंवा एकाच खोलीवर अधिक लक्ष नियंत्रित करून आपण पारंपरिक घराला स्मार्ट घर म्हणून बदलवू शकतो. ही रणनीती व्यक्तींना कमी भांडवलासाठी स्मार्ट तंत्रज्ञानामध्ये गुंतवणूक करण्यास अनुमती देते. 8 ते 10 हजारपेक्षा कमी किमतीचे काही पर्याय विचारात घेतले जाऊ शकतात, जसे की Google Nest Mini home audio आणि assistant device, Amazon smart plug, smart doorbell, Wyze thermostat, एक डिजिटल वायरलेस हीटिंग डिव्हाइस. तर मित्रांनो, भारतात स्मार्ट घरे लोकप्रिय होण्याचे प्रमुख कारण म्हणजे सुविधा आणि दीर्घकालीन खर्चात बचत. ते लाईट आणि इतर विद्युत उपकरणांवर पूर्ण नियंत्रण ठेवण्याची परवानगी देतात, तसेच तुम्हाला ते तुमच्या फोनद्वारे कुठूनही आणि कधीही नियंत्रित करण्याची सवलत देतात. या व्यतिरिक्त तुम्हाला स्वतःला प्रशिक्षित करण्याची आणि उत्पादने कशी वापरायची हे समजून घेणे देखील आवश्यक आहे. तथापि तुमच्या कामातील वेळेची बचत करण्यासह अनेक फायदे तुम्हाला स्मार्ट घर निवडण्यासाठी निश्चितपणे प्रभावित करतील. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching. Thank you.